राहुरी तालुक्यातील मानोरी येथे आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास दोन गटात लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांड्यांनी तुफान मारहाण झाल्याची घटना घडली. या घटनेत एक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला अहिल्यानगर येथील रुग्णालयात हलविण्यात आले असून यामुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. राहुरी तालुक्यातील मानोरी येथे आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेदरम्यान एक अंत्यविधी जात होता. त्यावेळी दोन समाजातील काही तरुणांमध्ये शाब्दिक वाद झाला. अंत्यविधी झाल्यानंतर दोन गटातील अनेक तरुण समोरासमोर आले. त्यावेळी एका गटाने अमजद मेहबूब शेख, वय अडतीस वर्ष, राहणार मानोरी या तरुणाला लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांड्याने बेदम मारहाण केली. यावेळी अमजद शेख या तरुणाच्या डोक्यात गंभीर दुखापत झाल्याने त्याला राहुरी येथील रुग्णालयात नेण्यात आले. परंतु गंभीर दुखापत झाल्याने पुढील उपचारासाठी त्याला अहिल्यानगर येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेनंतर शेकडो जणांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यासाठी गर्दी केली होती. या घटनेनंतर मानोरी गावात काही काळ तणाव निर्माण झाला होता. या घटनेबाबत रात्री उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.